सातपुर अशोकनगर रोडवरील सावरकर नगर येथील इच्छापूर्ती श्री गुरुदत्त मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा व श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रस्ते व आस्थापना विभाग प्रमुख तथा गुरुदत्त सेवेकरी मित्रमंडळाचे अध्यक्ष विजय आयरे, उपाध्यक्ष धनंजय खानगीर, सचिव रामकृष्ण जाधव, खजिनदार केशव मोरे, सदस्य समाधान आयरे यांच्या वतीने या इच्छापूर्ती श्री दत्त मंदिराची उभारणी करण्यात आली. या मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा श्री दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर धार्मिक वातावरणात तसेच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अतिशय धार्मिक वातावरणात श्री गुरुदत्त भगवंताच्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. या धार्मिक सोहळ्यानिमित्ताने परिसरातील तब्बल 2000 भाविक भक्तांनी तसेच अबालवृद्धांनी दर्शनाचा तसेच महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. इच्छापूर्ती श्री गुरुदत्त मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्ताने महाराष्ट्राचे ख्यातनाम समाज प्रबोधन कीर्तनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी श्री गुरुदत्त सेवेकरी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गुलाब पुष्पांच्या भव्य हाराने स्वागत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी या श्री गुरुदत्त सेवेकरी मित्रमंडळाचे कौतुक करत इंदुरीकर महाराज यांनी उपस्थित जनसमुदायाचे आपल्या खास शैलीतील कीर्तनातून मंत्रमुग्ध केले.
त्याचा जीव चालला म्हशी वळू वळू. काय नवरी मेकअप करते मला, मी जात नाही लग्नाला, मी लग्नाला जात नाही. मला 10 एक वर्ष झाले असतील मी लग्नाला जात नाही, लग्नाला जात नाही, दहाव्याला जात नाही. हे कुठं नाही करीत जात. पाहुणे लावणे आम्हाला बोलते ना, ते म्हणते ते पैसे मागे लागले. माणूस की सोडली, माणूस की सोडली, द्या तुमचं तुमचं चालू द्या. काय त्या लग्नात तमाशा, इतकी मेकअप त्या नवरीला महाराज, नवरदेवाला ओळखू येईल नवरी दुसऱ्या दिवशी.
मेकअप काढल्यावर
म्हणून तुम्हाला वाटलं कलवरी आहे काय नवरी, काय नवरी सजितात बाबा. इथवर मेहंदी, इथवर हिरव्या बांगड्या, इथल्या फटीत चमकी, इथं चमकी, इथं चमकी, इथं चमकी, या खातच चमकी, डोळ्यांना कलर, लिपस्टिक, केसाला असा फुगा, एक बट घालाव. नाही तर मागे केस मोकळे. अगं तू घुमती का हिंडती? काय नाही बाबा, नवरा बायको दोघच घरात, बायकोने केस मोकळे सोडेल, बायकोच्या आला अंगात लागली घुमायला, आणि बायको घुमतानाच नवऱ्याला म्हणायची, बोल बालका बोल. अहो तो बालक थरथरा ओरडायला लागला, या तो बालक म्हणला, आई आणि नवी नवरी पहा, इतकी सिस्टमॅटिक, तळपायाला मेहंदी आणि बोलणं तर एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या गुरुजी का होती क्लासला तेच कळत नाही. तेव्हा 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 कशी वय मध्ये ती मनोरुग्णाची ती तेव्हा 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 अय्या तेव्हा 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 अय्या. अरे बाबा, तीन शिराय आणि शाळा गुणे येत दत्ता आहेस, अजून काय? का हो? खालच्या भागात त्या बाईला पहिला नवरा होता. आज तर ती बाई दुसऱ्या बाबा बरोबर आहे. मग उद्याच्या भागात तिच्या पहिल्या नवऱ्याला कळलं काय होईल? तुम्हाला ते म्हणून ते हा प्रयोग मी केला काय होईल हे सांग. लोकांना खायलाच नाहीये. बोला तुमचं काय? कोणती बाई महिन्याला 5 किलो खोबरं आणते बोटवर करा घाला. हे दोघं मग अहो महाराज, किचन मधून बायको नवऱ्याला शेजारच्या खोलीत फोन करते. अरे काय माणसं आहे. हॅलो, वांग शिजलं बरं का? मग ते वांग उचली तर मग ते तिकडून म्हणते ताट कर. आणि आता बसणारे माणसं मला सांगा, 7:30 वाजले, तुम्हाला बसायचं का बरे?
या धार्मिक सोहळ्याप्रसंगी मनसेचे नेते दिनकर पाटील यांनी श्री गुरुदत्त सेवेकरी मित्र मंडळाचे कौतुक व्यक्त केले, तर मनसेचे पदाधिकारी मंडळाचे अध्यक्ष विजय आयरे यांनी सर्वांचे आभार मानले.
कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करून सर्व सदभक्तांना, बंधू भगिनींना एक चांगलं आज महाराजांच्या मुखातून जे प्रबोधन झालं ते ऐकण्यासाठी सर्वांना एक संधी मिळाली आणि सर्व सेवेकरांनी या ठिकाणी येऊन खूप सहकार्य केलं. अनेकांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं. सगळ्यांना धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.
दत्त जयंती निमित्त गुरुदत्त सेवेकरी मित्र मंडळ आम्ही सावरकर नगर तर्फे श्री दत्त महाराज जयंती निमित्त भव्य कीर्तन सोहळा ठेवलेला होता. तसंच इच्छापूर्ती गुरुदत्त प्रतिष्ठान यातर्फे आम्ही गुरुदत्त महाराजांची प्राणप्रतिष्ठा ठेवून गुरुदत्त महाराजांचं मंदिर देखील बनवलेलं आहे. तसेच हभप निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरकर महाराज यांचं आम्ही कीर्तन ठेवलेलं होतं. इंदुरकर महाराज यांनी जे कीर्तन केलं आणि सातपूरकरांना जे भरभरून प्रेम दिलं, सातपूरकरांचं जे मनोबल वाढवलं आणि हसून जे जीवन वाढवलं आणि आम्ही त्याकरिता आम्ही इंदुरकर महाराज यांचे आम्ही आभारी आहोत. तसंच सातपूरकर जनतेचे आम्ही कान्याकोपऱ्यातून आलेल्या जनतेचे आम्ही देखील आम्ही मंडळातर्फे आभारी आहोत. मी अध्यक्ष विजय अशोक आहिरे, तसंच उपाध्यक्ष आपले धनंजय खाडगे, सचिव रामकृष्ण जाधव होते, केशव मोरे आपले खजिनदार होते आणि समाधान आहिरे आपले सभासद म्हणून आम्ही सर्व मिळून जीवापाड जीवाचं रान करून आम्ही संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं. तसंच कार्यक्रम चांगल्या पद्धतीने सक्सेस झाला आणि कार्यक्रमाचं रूपरेषा देखील खूप सुंदर झाली. त्याबद्दल जनतेने आम्हाला जे सहकार्य केलं, प्राणप्रतिष्ठेला जे सहकार्य केलं, जे काही मोलाचं सहकार्य आपल्या नेत्या मंडळींकडून म्हणा किंवा आमच्या मित्रमंडळींकडून म्हणा, त्याचे देखील आम्ही खूप मोठे ऋणी आहोत, आम्ही आभारी आहोत आणि सतत जनतेच्या कामासाठी आम्ही असे सतत काम करत राहू. तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. धन्यवाद.
सातपूरच्या सावरकर नगर येथील श्री गुरुदेव दत्त सेवेकरी मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या या धार्मिक सोहळ्यासाठी तसेच इंदुरीकर महाराज यांच्या समाज प्रबोधनपर कीर्तनाच्या कार्यक्रमाला राजकीय, सामाजिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांसह सातपूर पंचक्रोशीतील नागरिकांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.